ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या घट्ट युतीतून या मुंबईवर भगवा मराठी माणसाचाच फडकेल आणि मराठीच महापौर होईल.
आपलं सरकार येतंय, आपला मुख्यमंत्री होतोय.
आणि जनतेसाठी आवश्यक आहे, हे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी जावं अशी आमची सगळ्यांची.
संजय राऊतांनी ही ठाकरेंना संपवायची सुपारी घेतली आहे आणि ही सुपारी ही शेवटची सुपारी आहे. संजय राऊत साहेबांनी आतापर्यंत ज्या ज्या सुपाऱ्या घेतल्या होत्या, त्यांनी ज्या ज्या सुपाऱ्या वाजवल्या ह्या सगळ्या सुपाऱ्या ह्या करेक्ट बरोबर त्यांनी वाजवून दाखवल्या सुद्धा. फक्त फरक एवढा झाला, ते सुपाऱ्या वाजवल्या एकाच्या आणि ते सुपाऱ्या वाजल्या गेल्या एकाच्या. आता नेमकं संजय राऊत साहेबांची ही जी शेवटची सुपारी आहे, हे सुपारी त्यांनी घेतली कुणाकडून आणि सुपारी नेमकी वाजवणार आहे कोण आणि यामध्ये ठाकरे कुठं असणार आहेत, आपल्याला हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि खाली कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंट काही करा, त्यातून फक्त राष्ट्रप्रेम राष्ट्रभक्ती ही दिसून आली पाहिजे. बघा, महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्रामध्ये तसेच या भारतामध्ये फक्त एकमेव असा मुख्यमंत्री आहे, त्या मुख्यमंत्र्याची नोंद ही WHO मध्ये घेतली गेली आणि WHOला सल्ला हे उद्धव ठाकरे देत असत, हे वक्तव्य कोरोना काळामधील आहे. तुम्ही हे वक्तव्य ऐकलं असतील. हा नेमकं उद्धव ठाकरे हे सगळ्यात बेस्ट मुख्यमंत्री हे बोलण्याचं कारण फक्त काकांचं एवढं होतं की हरभऱ्याच्या झाडावर त्यांना बसवायचं काम हे केलं आणि स्वतः आपल्याच पुस्तकामध्ये सांगितलं की फक्त एक दिवस मुख्यमंत्री दालनामध्ये आलेला मुख्यमंत्री. ज्याप्रमाणे राहुल गांधीचं इकडून आलू टाका तिकडून सोनं काढा एवढं फेमस झालं, असंच उद्धव ठाकरे यांचं शेतकऱ्याला वर्क फ्रॉम होम कसं देता येईल हे तेवढंच फेमस झालं. मग एवढ्या असं कर्तृत्ववान मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस, प्रत्येक घटक सांगायचा की आम्हाला हेच मुख्यमंत्री पाहिजे, आम्हाला ठाकरेच मुख्यमंत्री म्हणून पाहिजे, असं जे काही नेरेटिव्ह आहे ना, हे नेरेटिव्ह पसरवलं होतं संजय राऊतांनी.
जर पूर्ण महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री जर हवे असले असते तर विधानसभेला महाराष्ट्रानं यांना नाकारलं असतं का? नाही. मग कधी कधी मला प्रश्न पडतो की ह्या सगळ्या महाविकास आघाडीमधील पक्षाचं जे काही नेतृत्व आहे किंवा ज्यांची काही प्रवक्ते पद आहेत ते संजय राऊत हे करतात, आता हे करत आहेत. बघा तुम्ही आठवा, कुठल्याही गोष्टीवरती उद्धव ठाकरे कधीच भाष्य करत नाहीत, भाष्य फक्त संजय राऊत करतात. ते ठाकरे ब्रँडिंग असो किंवा कुठल्याही गोष्टी असो, राऊतच स्टेटमेंट देतात आणि राऊतच प्रत्येक गोष्टी उचलून धरतात. मग त्या गोष्टी खऱ्या आहेत, चुकीच्या आहेत, यामुळं आपली प्रतिमा मलिन होईल, आपलं जे काही आपल्या वडिलांना कमवलंय ते पूर्ण निघून जाईल, याचं थोडाही विचार उद्धव ठाकरे करत नाहीत. जे राऊत म्हणेल तेच खरं. गाय दूध देते का? गुबू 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 गुबू. बैल दूध देतो का? गुबू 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 गुबू. हे असं हे काम आहे. आणि तेच राऊताच्या मनातील मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री नसतो. महाराष्ट्राच्या मनामध्ये काय आहे हे महाराष्ट्र निवडणुकीला मतपेटीतून दाखवून देतो. पण राऊतांच्या मनातील मुख्यमंत्री काही चाय बिस्कुटवाले पत्रकार आहेत, त्यांच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून एक ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे हा ओव्हर कॉन्फिडन्स हा उद्धव ठाकरेमध्ये घालायचं काम हे राऊतांनी केलं आणि ते राऊतांनी पहिली सुपारी वाजवली. दुसरी सुपारी बघा की ठाकरे ब्रँडचाच महापौर होणार, महापौर हा ठाकरेंचाच असणार, हे सुपारी घेऊन पुढे आले. पण हे सुपारी वाजवता वाजवता मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंची फॅमिली बिझनेस आहे किंवा असे अनेक जे काही त्यांनी मुद्दे मांडले होते त्या मुद्द्यातून प्रत्येक मुद्द्यामधून शिवसेना उबाठा ही बॅकफुटला गेली आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ पाहून घ्या, तुम्ही यांचे भाषणं बघून घ्या, तुम्ही यांच्या स्टेटमेंट्स बघून घ्या. म्हणजे भारतामधील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा चालू होता तो म्हणजे ऑपरेशन सिंदूरचा. ऑपरेशन सिंदूर सारखा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असताना त्या मुद्द्यावरती नेमकं राजकारण कोण केलं, नेमकं त्यासाठी भाजपला विरोध करता करता रामावरती प्रश्न कोण विचारले, भाजपला विरोध करता करता हे लोक पाकिस्तानची बाजू घेत होते, हे सच्च्या भारतीयांना आवडेल का हो? हे कुणालाच आवडणार नाही. पण जे काही महापौराचा विषय होता तो ठाकरे ब्रँडचा विषय होता. ठाकरे ब्रँडचे उद्गाते सुद्धा संजय राऊतच आहेत, ठाकरे बंधू नाही.
बघा, तुम्ही पाठीमागं बघितलं असतील, महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे बोलले होते, पण त्याच महेश मांजरेकरांना सोबत घेऊन या दोन भावाचा इंटरव्ह्यू हा संजय राऊतांनी घेतला आणि त्या इंटरव्ह्यूमधून परत उद्धव ठाकरेंना उघडं पाडलं गेलं. यावरती आपण पाठीमागं ऑलरेडी बोललेलो आहोत, त्यामुळे परत तुम्हाला याविषयी सविस्तर सांगायची मला गरज वाटते. मग जी ब्रँड आणि महापौर ह्या दोन्हीही सुपाऱ्या वाजवल्या गेल्या, ह्या दोन्हीही सुपाऱ्या वाजवल्यामध्ये जास्तीत जास्त फायदा हा झालेला आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिंदे साहेब ज्या शिवसेनेचे अध्यक्ष आहेत ते शिवसेना आणि दादा, म्हणजे मुंबईमध्ये शिंदे साहेब देवाभाऊ यांना का डायरेक्टली फायदा पोहोचला. आणि महापौर हे भाजपचे पहिली महिला भाजपच्या महापौर त्या म्हणजे ऋतू तावडे आणि उपमहापौर संजय गाडे. दुसरी सुपारी घेतली, ती सुपारी वाजवली, सुपारी घेतली ठाकरेकडनं वाजवली, त्याच्याकडून सुपारी फेल हे ठाकरेंची झाली, तोही यांचा गेम फसला. इथं पण यांचं नेरेटिव्ह गणलं. प्रत्येक बघा तुम्ही, प्रत्येक गोष्ट बघा, या प्रत्येक गोष्टी ठाकरेंच्या विरोधामध्ये आहेत की सोबत आहेत हेच कळत नाही. हे दुसरंही नेरेटिव्ह, हे दुसरीही सुपारी त्या ठिकाणी बिलकुल फेल गेली आणि महापौर सुद्धा या ठिकाणी गणला गेला. पहिले विधानसभेतून महापौर काढण्यात आलं, पुन्हा मुंबई महानगरपालिकेमधून सुद्धा अलगद उचलण्यात आला. म्हणजे महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्रीही गणला. मुंबईचा महापौर कुणाचा, मुंबईच्या मनात काय हे सुद्धा गंडून गेलं. आणि पुढला आता विषय मित्रांनो असा आलाय, तो विषय आहे विधान परिषदेचा. विधान परिषदेवरती आमदार म्हणून उद्धव ठाकरे ही जावे ही पूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. हे सध्या आता हे सुपारी घेतलेल्या राऊतांनी आता हे सुपारी सारखं बघल तेव्हा वाजवायचं काम हे राऊत करतात. कारण 13 मे 2026 रोजी उद्धव ठाकरे साहेब यांचा विधान परिषदेचा कालावधी हा संपत आहे आणि त्यावेळेस त्यांचा कालावधी संपत असल्यामुळं आता नवीन ज्यावेळेस त्यांचं जे रिन्युअल नाही का, ते रिन्युअल होईल का नाही, म्हणजे ते तिथं निवडून जातील का नाही, ते स्वतःच्या आमदाराच्या जोरावर निवडून ते तिथं जाऊ शकत नाही, त्यांना सहकार्य महाविकास आघाडीचं घ्यावे लागेल.
मग या ठिकाणी उद्धव ठाकरे हे विधान परिषदेवरती जावं ही पूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे असं राऊतांनी बोललेलं आहे. आता यावर नेमकं काय होईल, ही सुपारी कशी वाजल, सुपारी गणणार आहे का? ज्याप्रमाणे महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री गंडून गेलं, ठाकरेंचाच महापौर लिहून घ्या गंडून गेलं, ठाकरेच हा ब्रँड आहे गंडून गेलं, महाराष्ट्राच्या मनामध्ये ते भावाची युती व्हावं तेही सबशेल गंडून गेलं. आता विरोधी पक्षनेता व्हावा ही पूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. ज्यावेळेस हे राऊत बोलतात हे सुद्धा 100% गंडून जाणारच. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय? म्हणून ते पहिलं वाक्य तुम्हाला बोललो ना, संजय राऊतांनी आता परत सुपारी घेतली आहे उद्धव ठाकरेंना विधान परिषदेमध्ये जाऊ न द्यायची. तुमचं या विषयावरती मत काय? भरभरून व्यक्त व्हा. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, एक महाराष्ट्रीयन म्हणून, राष्ट्रप्रेमी म्हणून आणि एक हिंदुत्ववादी म्हणून. कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.